सावळीविहीर बुद्रुक येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात गुरुवारी बाल आनंद मेळावा तसेच रांगोळी स्पर्धा आणि शिक्षक पालक सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. स्कूल कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब जपे, पद्माताई कापसे, बीबीताई सोनवणे, सोमनाथ जाधव, संजय गडकरी, सागर जपे, दिनेश आरणे, मच्छिंद्र गुंजाळ, रवी कापसे, शशिकांत वाघमारे, प्रभारी मुख्याध्यापिका ढाळे मॅडम, शिक्षक Maske sir, Kalgore sir, Khan sir, Khedkar sir, Dhivar sir, Waghchaure sir, Lokhande sir, सौ कानडे मॅडम उपस्थित होते.
सुट्टीच्या आधी जाणे झाली एकाही विद्यार्थ्याने सोडवली पाच.
मग ही ही विद्यार्थ्यांची पण चूकच आहे आणि माझं एक असं आहे की तुम्ही दिवाळीच्या सुट्टीच्या आधी एकदा लोकांना घरी बोलवलं असतं.
त्यांनी सराव केला असता त्यामुळे या गोष्टीला अडचण
त्यांची विस्तृत माहिती आपण त्या उपक्रम त्या मेळाव्यामध्ये दिलेली होती. त्यानुसार
आणि म- मुलांच्या घरच्यांचं एकमेकाचे वाद होतात आणि मग ते डायव्हर्स पर्यंत येतं. म्हणजे हा विषय मुद्दा म्हणून विषयांतर करून सांगतो की.
प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, सावळीविहीर परिसर.